वाटायला लागला ऋतिक मलिक. वैभव माने एका पायावरती नाचायला लागला. टाळ्या करा त्यांच्यासाठी. हो, शबास वैभव. हो, बीच में ले लो पहलवान जी. ऋतिक मलिकने इकडं कब्जा घेतलेला आहे. कुठून तरी सोनू मोनू आणलेले नाही, हे ओरिजिनल जेथ्या नावाची जेथे लढतायत, हे डोक्यात ठेवा. नाही तर बऱ्याच मैदानामध्ये सोनू तोच आहे, मोनू तोच आहे. केलं सर, त्याच मैदानामध्ये अमोल आबा अनेक मैदानात एकच गडी 10 नावावर खेळलेला आहे. असं माख्यामध्ये नाही, ओरिजिनल जिती आहे ती तिथंच आहे. हा, कुणाची घ्यायची आणि कुणाची नाही, एक एक फिल्टर लावत चार नंतर पाचव्यात कळतंय घ्यायची का नाही. खऱ्या अर्थानं कुस्त्या टिपणाऱ्याचं कौतुक आहे, सरपंचाचं विशेष कौतुक आहे. मी बघितलंच नाही त्याला, मी कुस्तीच नाही बघितली, नाही घेणार कुस्ती मी. एक लांग कुणाची इथं काळ्या कलरची आहे रे, कुणाची घेऊन जा. सनी मदनीची आहे का बघा जरा, लांग मोठी आहे. पैलवानाची कुणाची लांग, अहो लांग शिवायला 2-2.5 हजार रुपये लागतात, एवढं सोपं नाही. हा, कोणत्या पैलवानची त्यांना घेऊन जा, इथं माईकशी इथं ठेवलेली आहे. हाताचा घुटना मानेवरती टेकवला ऋतिक मलिकना. चला वैभव, कुस्ती करा. हाताचा घुटना ठेवून मानेतला कस काढायचं काम चालू केलं इकडं ऋतिक मलिकनं. धनश्री फंड इकडं आखाड्यावरती आलेली आहे. वेदांतिका आपण तयारी लागा, सोनाली मंडलिक तयारी लागा, त्याच्यानंतर कुस्ती लगेच लागणार आहे. गोकुळ शेठ चेमटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर धायगुडे माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद चेमटे साहेब. खऱ्या अर्थानं कुस्तीवरती प्रेम करणारी ही सगळी मंडळी, त्यांच्या मनाला कुस्ती कॉमेंट्री भावली चेमटे साहेबांच्या आणि त्यांनी माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचा साठी 500 रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद चेमटे साहेब. हलगीवाले उठून बसा जरा, सरळ बसा अंगास. मुलींच्या दोन्ही कुस्त्या या कुस्तीनंतर होणार. Amol Aba Madane एक टोकाचे कुस्तीप्रेमी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 300 रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद. पट काढला आणि पायाला आकडी वडली इकडं ऋतिक मलिकनं. एक तगडी कुस्ती एक तिथून माघारी आली आहे.
दहिफळे सर निंबे नांदूर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचे बक्षीस. शबास वैभव, गोट्यातनं पट पकडला आणि कब्जा घेतोय वैभव माने. घुटना ठेकवला इकडं वैभव मानेनं. कनेरचा पोरगा आहे, माळशिरस जवळचा, गौतम बाबा मानेंचा पुतण्या वैभव माने. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. सुटून निघाला मलिकच्या मगर मिठीत आणि घुटना ठेवलेला इकडं वैभव मानेना. शबास, याच साठी केला होता अट्टहास. अशा खट आणि काटा कुस्त्यांवरती ज्यांनी देणगी दिल्या, अरे बाप रे बाप! आणि पंचाच्या निर्णयानुसार वैभव माने विजय झाला. टाळ्या करा.